रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. आपल्या सर्वांच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान आहेत. पण आता लवकरच अनंत चतुर्दशी देखील येत आहे. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण भगवान गणेशाची पूजा करतो, भगवान श्री गणेशाचे विसर्जन हे करत असतो. पण याच दिवशी भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. जे सनातन धर्मावर विश्वास ठेवतात ते अनंत चतुर्दशीचा सण पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने साजरा करतात. असे मानले जाते की तो अनंत चतुर्दशीचा दिवस होता जेव्हा भगवान विष्णूंनी विश्वाच्या निर्मितीसाठी चौदा लोकांची निर्मिती केली. हे चौदा लोक तल, अतल, वितल, सुतल, सुलातल, रसातल, पाताल, पृथ्वी, भव, स्वह, जल, तल, तप, सत्य, मह हे आहेत. म्हणून भगवान विष्णूने या सर्व जगाचे रक्षण करण्यासाठी अनंत रूप धारण केले. यामुळे देव अनंत स्वरूपात दिसू लागला. विधिवत हे व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. गणेश चतुर्दशीच्या दिवशी स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन देखील अनंत चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. यामागची देखील एक पौराणिक कथा आहे. ज्या दिवशी वेदव्यासांनी महाभारत लिहिण्यासाठी गणेशजींना महाभारताची कथा कथन करण्यास सुरुवात केली ती भाद्रपद शुक्ल चतुर्थी तिथी होती. कथा सांगताना वेदव्यासांनी डोळे मिटले आणि सलग दहा दिवस ते गणेशजींना कथा सांगत राहिले आणि गणेशजी लिहित राहिले. दहाव्या दिवशी जेव्हा वेदव्यासांनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिले की गणेशजींच्या शरीराचे तापमान एका ठिकाणी बसून सतत लिहित राहिल्यामुळे लक्षणीय वाढले आहे. अशा परिस्थितीमध्ये गणपतीला शीतलता देण्यासाठी वेदव्यासांनी श्री गणेशाला थंड पाण्यात डुबकी घेण्यास सांगितले. ज्या ठिकाणी गणपती वेदव्यासांच्या सांगण्यावरून महाभारत लिहित होते तिथे जवळच अलकनंदा आणि सरस्वती नद्यांचा संगम होता. ज्या दिवशी वेदव्यासांच्या सांगण्यावरून श्री गणेशांनी अलकनंदा आणि सरस्वती नदीच्या संगमात डुबकी घेतली तो दिवस अनंत चतुर्दशीचा होता. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा या करायच्या आहेत. आपल्याला अनंताचा धागा देखील बांधायचा आहे. आता हा अनंताचा धागा म्हणजे काय ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा जर धागा तुम्ही बांधला तर तुमच्या आयुष्यामध्ये येणारे सर्व दुःख, अडचणी, संकटे हे नक्कीच दूर होतील व आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपण आपल्या मुलांना देखील असा अनंताचा धागा हा बांधायचा आहे. आपल्या मुलांना देखील अनेक अडचणी, अडथळे हे येत असतात. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत आणि त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांचे आजार पण सतत चालू असते. विशेषतः घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या हातामध्ये देखील आपण असा अनंताचा धागा हा बांधायचा आहे. अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, महिला असो, पुरुष असो, प्रत्येकाने हा अनंताचा धागा हा बांधायचाच आहे. हा अनंताचा धागा तुम्ही घरी देखील बनवू शकता आणि तो कसा बांधावा आणि नियमानुसार जर तुम्ही हा धागा बांधला तर तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. तर हा धागा कसा बांधावा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू ती फलदायी ठरणारच आहे. त्याचबरोबर अनंत चतुर्थीला आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचे आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि जर तुमच्याकडे दुर्वा असतील तर दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे सर्व टाकूनच आपण आंघोळ करायचे आहे. या दिवशी आपण पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे आणि गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. तसेच आपण हळद टाकल्यामुळे हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो. तसेच या दिवशी अनंत चतुर्दशी देखील असल्यामुळे आपण दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ करायची आहे. या दिवशी पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे किंवा अगदी हिरव्या रंगाचे वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो हा असेलच असे काही नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच असते. त्यामुळे आपण बाळकृष्णांच्या मूर्तीची पूजा करायची आहे. आणि सोबतच अनंत चतुर्दशी देखील आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे. पहिल्यांदा आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाला एका पाटावरती चौरंगावरती ठेवायचा आहे. प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एखादं फूल वाहायचं आहे. तसेच गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. जास्वंदीचे फूल असेल, दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर या सर्व वस्तू बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. या दिवशी आपण बाप्पाला मोदक देखील बनवायचे आहेत.
यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचे म्हणजे बाळकृष्णांची पूजा करायची आहे. बाळकृष्णांची पूजा करत असताना अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर त्यांना एक चंदनाचा टिळा लावायचा आहे. तसेच एक तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूंची हजार नावे घ्यावीत. हजार नावे पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून आपण श्रवण केलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना भगवान विष्णूंना मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. तुमची अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. आणि त्यानंतर ते तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले असतील, पिवळ्या रंगाची फळे असतील अर्पण करायचे आहेत. अगदी केळी अर्पण केली तरी पण चालेल. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच यांना हळद देखील अर्पण करावी. त्यानंतर आपल्याला अनंताचा धागा हा बांधायचा आहे. हा जो धा-, अनंताचा धागा आहे तो तुम्हाला तुमच्या जवळ जर स्वामी महाराजांचे केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्हाला हा धागा अगदी सहज मिळून जाईल. अगदी पंधरा रुपयाला हा धागा मिळून जातो. आणि जर तुम्हाला केंद्रामधून घेणे शक्य नसेल तर आपण घरीच एका लाल रंगाचा कलावा घ्यायचा आहे. जे लाल रंगाचं रक्षासूत्र मिळतं ते आपण घ्यायचं आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हा लाल रंगाचा धागा सहज मिळून जाईल. किंवा अगदी आपल्या घरामध्ये देखील लाल लाल रंगाचा धागा हा असतोच. तर हा लाल रंगाचा धागा आपण घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला या धाग्याला चौदा गाठी या मारायच्या आहेत. अनंत चतुर्दशीला बांधलेला हा चौदा गाठीचा धागा हा चौदा लोकांचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूलोक, भुवरलोक, स्वर्लोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातल, तलताल, महालोक आणि पातलोक यांचा समावेश होतो. अनुष्ठानप्रमाणे बांधून अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत व उपासना केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ प्रत्येक जगाची प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने धाग्याने जो हा बनवलेला हा धागा आहे तो माणसाचे संरक्षक कवच म्हणून देखील वापरला जातो. तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती चौदा वर्ष सातत्याने सर्व नियमासह पूजा करतो आणि अनंत सूत्राला चौदा गाठी त्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते.
ह्या सूत्राला चौदा गाठी बांधून हातामध्ये बांधतो त्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची देखील प्राप्ती होते. आपण या धाग्याला चौदा गाठी मारायच्या आहेत आणि हा धागा आपण थोडा वेळ भगवान विष्णूंसमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण आपल्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. घरामध्ये किती व्यक्ती आहेत, जर जास्त व्यक्ती असतील तर तेवढ्या प्रमाणामध्ये हे धागे बनवावे आणि प्रत्येकाच्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. अनंताचा धागा पुरुषांनी उजव्या हातावर बांधावा व महिलांनी डाव्या हातावर बांधावा. धागा बांधताना स्क्रीनवरती जो मंत्र दिसत आहे त्या मंत्राचा जप देखील करायचा आहे आणि हा धागा बांधायचा आहे. हा धागा आपल्याला पुढच्या अनंत चतुर्दशीला आपल्या हातामधून काढायचा आहे. हा धागा सतत कायमस्वरूपी आपल्या हातामध्ये असू द्यावा की ज्यामुळे आपल्याला कोणतेही भय हे राहत नाही आणि सोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील हा आपल्याला प्राप्त होतो. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.